जय हिंद मित्रांनो, मी राहुल सर तुमच्यासाठी घेऊन आलोय शेकडेवारीचा एकदम उत्तम असा प्रश्न जे हमखास पोलीस भरतीला येतो. बघा प्रश्न काय आहे, एका संख्येचे 57% व त्याच संख्येचे 41% यामधील फरक 240 आहे, तर ती संख्या कोणती? आता एक गोष्ट लक्षात घ्या, कुठलीही संख्या स्वतःसाठी 100% असते, 100% असते. आता बघा 57 आणि 41 शेकड्यामधला फरक किती आहे आपल्याकडं? शेकड्यामधला फरक आहे 16% आणि प्रश्नामध्ये आपल्याला 16% किंमत किती दिली? 240. आणि कुठलीही संख्या किती असती? 100%, म्हणून 100% किंमत किती घेणार आपण? एक्स. करायचं काहीच नाही, करायचा तिरकस गुणाकार. कसा करायचा बघा, 100 गुणिले 240 आणि भागाकारात या एक्सचा जोडीदार 16. आता भाग द्या, 16 1 16, बाकी उरली 8, 16 पंचे 80. काय शिल्लक राहिलं? 100 गुणिले 15, किती आलं उत्तर आपलं? 1500. कसा वाटला प्रश्न? आता हे दिलेल्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. जय हिंद, धन्यवाद. पुढं.